जालना महापालिका निवडणूक प्रभाग 9 मध्ये महावीर ढक्का यांची पंच जोरात. जालना. जालना महानगरपालिकेच्या पहिल्याच निवडणुकीसाठी राजकीय रणधुमाळी शिगेला पोहोचली असून प्रभाग क्रमांक 9 मधील लढत अत्यंत चुरशीची ठरत आहे. या प्रभागातून अनुभवी नेते महावीर ढक्का यांना पाचव्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. महत्त्वाचे मुद्दे. उमेदवारी. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी महावीर ढक्का यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दर्शवत त्यांना पाचव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. विकास कामांचा पाढा. उमेदवारी जाहीर होताच महावीर ढक्का यांनी प्रचाराचा नारळ फोडला असून गेल्या अनेक वर्षांत प्रभागात केलेल्या रस्ते, पाणी आणि इतर मूलभूत सुविधांच्या कामांचा लेखाजोखा मतदारांसमोर मांडला आहे. प्रमुख लढत. या प्रभागात महावीर ढक्का यांच्यासमोर भाजपचे तीन उमेदवार तर शिवसेना शिंदे गटकडून शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्यासह इतर तीन उमेदवारांचे तगडे आव्हान असणार आहे. मी केलेल्या कामांच्या जोरावरच आज पाचव्यांदा जनतेसमोर जात आहे. मतदारांचा मिळणारा प्रतिसाद पाहता विजयाचा पूर्ण विश्वास आहे. महावीर ढक्का, माजी नगरसेवक.
नमस्कार, मी महावीर रामकुमार ढक्का. माझी ही पाचव्यांदा निवडणूक आहे. मी वार्डमध्ये 25 ते 26 ओपन स्पेसला वॉल कंपाऊंड मारलेले आहे. 5 ते 7 चौकाचे सुशोभीकरण केलेले आहे. मी प्रत्येक समाजासाठी सभागृह बांधून दिलेले आहे. मी 10-12 हायमॅक्स लावून दिलेले आहे. लाईटचे नवीन पोल, 350 नवीन पोल मी माझ्या प्रभागमध्ये लावलेले. त्याच्यानंतर मी स्वखर्चाने 22 मंदिर बांधून दिलेले. रोड, नाल्या आणि पाण्याची पाईपलाईन यांची तर गिनतीच नाही आपल्याकडं. यानंतर भविष्यात जे ओपन स्पेस राहिलेले माझ्या प्रभाग 9 मध्ये 7-8 जे बी राहिले त्याचा बी विकास करणार आहे. आणि प्रत्येक जिथं लोकल आवश्यकता असेल तिथं ओपन जिम करून देणार आहे, काही सभागृह करून देणार आहे, जॉगिंग ट्रॅक करून देणार आहे. आणि जे RCC नाले आहे, मी पहिले 3000 मीटर नाले RCC बांधलेले सगळ्यात जास्त जालना शहरात. आता जे राहिलेले 2-3 ते बी मी लवकरच निवडून एकदा लोकांनी संधी दिली, निवडून आलो तर हे बी काम करून देणार आहे. माझ्यासोबत विक्रांत महावीर ढक्का, किशोरजी गरदास, आम्ही आमची निशाणी कमळाचा फूल आहे. BJP कोण उमेदवारी भेटलेली आम्हाला. एकदा लोकांनी अजून एकदा संधी दिली तर प्रभाग क्रमांक 9 जालना शहरात एक नंबरचा वार्ड 2च वर्षात करून दाखवीन. माझी मुख्य लढत शहर प्रमुख विष्णू पाचफुले त्याच्या माझ्या समोर आहे. विक्रांत ढक्कासमोर शुभम टेकाळे म्हणून शिवसेना कोण आहे और मंगला गरदास याच्या समोर विष्णू पाचफुलेची पत्नी आहे, ते शिवसेनाकडून आहे. आणि ते देठे माझ्या आमच्या कमळाच्या फुलाकडून आहे दुसरे, त्याच्यासमोर राखी ठाकूर म्हणून शिवसेनेकडून उभी आहे.